रामकृष्ण हरी मंडळी, उद्या gurupurnima आहे आणि आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या यशासाठी, त्यांच्या जीवनातले अडथळे दूर करण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. त्यांच्या अंगावरनं एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. बघा, तुम्हाला हा उपाय जो आहे तो सकाळी बारा वाजेच्या आतच करायचा आहे. तुम्ही सकाळी बारा वाजेच्या नंतर हा उपाय करू शकत नाही, बाराच्या आतच करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक वाटी भात शिजवायचा आहे. बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला तेल टाकायचं नाहीये, मीठ टाकायचं नाहीये. तुम्हाला एक वाटी भात शिजवायचा आहे, आळणी भात, आणि तो एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे. आता तुम्हाला त्यावर थोडंसं दोन थेंब दही टाकायचं आहे, दोन काळी मिरी ठेवायची आहेत आणि एक लाल मिरची, ज्याला दांडी असते ना, देठ असलेली लाल मिरची. काय करायचं, एका प्लेटमध्ये भात घ्याय भात घ्यायचा, त्यावरती थोडंसं दही टाकायचं, त्यावर दोन काळी मिरी ठेवायची आणि एक लाल हिरवी मिर सॉरी लाल मिरची, त्याला देठ असलेली ती ठेवायची. आता तुमच्या मुलीला एका मुलाला एका पाटावर बसवायचं. तुम्ही त्याला पूर्व पश्चिम तोंड करून बसवू शकता, देवाजवळ बसवलं तरीही चालेल. त्याला तुम्हाला पाटावरती बसवायचं आहे आणि डोक्यापासनं पायापर्यंत सात वेळा तुम्हाला तो, तो जो भात आहे प्लेटमधला तो ओवाळायचा आहे. किती वेळा? सात वेळा. तुमच्या मुलाच्या आयुष्यातले सगळे प्रॉब्लेम्स दूर होऊ दे, नकारात्मकता जाऊ दे, त्याला यश मिळू दे, असं म्हणून तुम्हाला ते सात वेळा मुलाच्या अंगावरनं ओवाळायचं आहे. आता बघा, ओवाळल्यानंतर सरळ ते बाहेर घेऊन जायचं आणि बाहेर कुठेही एखाद्या झाडाखाली तुम्ही ते टाकू शकता. त्याचबरोबर बघा, तुम्ही अर बाल्कनीमध्ये सुद्धा ठेवू शकता, टेरेसवर नेऊन सुद्धा ठेवू शकता, म्हणजे पक्षी वगैरे कोणी खाऊन घेईल. तर असं तुम्हाला करायचं आहे. आता बघा, एक मुलगा असेल तर प्रत्येक मुलासाठी वेगळं वेगळं तयार करायचं, नाही तर मग एकाच प्लेटमध्ये ठेवलं आणि तेच दुसऱ्याही मुलावरनं दोन एक एक मुलगा असेल तर ठीक आहे, पण दोघांचं करायचं असेल तर दोघांसाठी तुम्हाला वेगवेगळा भात घ्यावा लागेल आणि वेगवेगळं म्हणजे तयार करावं लागेल. जसं की मी सांगितलं की भातावरती दही, दोन काळी मिरी आणि एक लाल मिरची, असं तुम्हाला दोन मुलं असतील तर वेगवेगळं वाट्यात ताटं म्हणजे प्लेट्स तयार करायचे आहेत आणि दोघा मुलांना वेगवेगळंच ते ओवाळायचं आहे. नाहीतर तुम्ही काय करसाल की एकच घ्याल आणि त्यानेच ओवाळणार, असं करू नका. तर अशा पद्धतीने आपल्याला एक मुलांवरनं ती वस्तू ओवाळून टाकायची. आता बघा, मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की गुरुपौर्णिमेची पूजा साध्या सोप्या पद्धतीने आपल्या गुरूंची सेवा कशी करायची ते, पण संध्याकाळचं जे सत्यनारायण पूजन आहे ते सांगायचं राहून गेलं. तर बघा, तुम्ही उद्याच्या गुरुपौर्णिमेपासून तुमचे संकल्पयुक्त सत्यनारायण सुरू करू शकता. बऱ्याच महिलांचा पौर्णिमेचा सत्यनारायण असतो, का ज्या महिलांचा नसेल, ज्यांना सुरू करायचा असेल त्या उद्या गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर उद्या संध्याकाळचे म्हणजे प्रदोष काळामध्ये सत्यनारायण पूजन ची पूजन करून संकल्पयुक्त सत्यनारायण म्हणजे मी इतके पौर्णिमा करणार आहे किंवा कशासाठी करणार आहे, संकल्प कसा सोडावा याचा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे. तर बघा, पौर्णिमेचा सत्यनारायण कसा करावा, तीन सुपारीचा सत्यनारायण या याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आहे. आणि पौर्णिमेला कोणत्या कोणत्या सेवा करायच्या असतात लक्ष्मी प्राप्तीसाठी याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. मी तर या दोन्ही याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही आवर्जून बघा. आणि तुम्ही सत्यनारायण पूजन करत नसाल तर सुरुवात करा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. त्याचबरोबर पौर्णिमेच्या साध्या सोप्या, अगदी सोप्या, काही पैसे पैसे खर्च करायची गरज नाही, साध्या सोप्या आपल्या घरात पॉझिटिव्हिटी यावी यासाठी काही सेवा, काही उपाय सांगितलेले आहेत, जे ज्याचा ज्याची लिंक ज्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. व्हिडिओची माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.
या व्हिडिओमध्ये जेही मांडलेली पूजा तुम्हाला दिसत आहे, सत्यनारायणाची असो किंवा गजानन महाराजांची असो, ती मी मांडलेली आहे. कशी वाटली नक्की सांगा.